भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा नाशिक पूर्व मतदारसंघातील माजी आमदार बाळासाहेब सानप यांचा अभिष्टचिंतन सोहळा कृष्णनगर युवक मित्र मंडळ टकलेनगर पंचवटी या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच पूर्व मतदारसंघातील माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाचा केक कापण्यात आला. तसेच माजी आमदार बाळासाहेब सानप यांना वाढदिवसानिमित्त संपूर्ण जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच मित्रपरिवार, नातेवाईक व हितचिंतकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ऑफिस ग्रुप पंचवटी कारंजा व कृष्णनगर युवक मित्र मंडळ यांच्या उपस्थितीत माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी वाढदिवसाचा केक कापला. तसेच फटाक्याच्या आतिषबाजीत मोठ्या प्रमाणात करण्यात आली. यावेळी ऑफिस ग्रुप पंचवटी कारंजाचे तसेच कृष्णनगर युवक मित्र मंडळमधील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार, कार्यसम्राट उपमहापौर, कार्यसम्राट महापौर असं सर्व नाशिक शहरात एक चांगलं काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे बाळासाहेब सानप. महापौर असताना पूर्ण नाशिकचा सर्वांगीण विकास करण्याचं काम खऱ्या अर्थाने त्यांनी केलं. आणि ह्या नाशिक पूर्वचे ज्यावेळेस ते आमदार होते, उत्तर महाराष्ट्रात सर्वात जास्त निधी कोणी आणला असेल तर ते बाळासाहेब सानपांनी. अतिशय मोठं काम या नाशिक पूर्व मतदारसंघात त्यांनी मोठं काम त्यांनी महापालिकेच्या माध्यमातून असताना केलं, आमदार असताना नाशिक पूर्वमध्ये केलं.
या ठिकाणी.
आणि दोन हजार सतरामध्ये भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष झाले आणि कधी नव्हे अशी पूर्ण बहुमताची सत्ता भारतीय जनता पार्टीची बाळासाहेब सानपांच्या नेतृत्वाखाली आली.
तर बाळासाहेबांची आठवण केल्याशिवाय राहत नव्हते. बाबासाहेबांचं निधन झाल्यानंतर जरी बाळासाहेब सत्तेवर असो किंवा नसो, माझं हॉस्पिटलचं कोणतंही काम असेल तर मी पहिली बाळासाहेबांना फोन करतो आणि लगेचच ते काम झाल्याशिवाय राहत नाही. असं बाळासाहेबांचं काम आहे. अनेक वक्त्यांनी त्यांचे अनेक पैलू सांगितले, परंतु बाळासाहेबांचे कार्यकर्त्यांनी सांगितलेलं काम करण्याची हातोटी अतिशय उत्तम आहे. परमेश्वर त्यांना हे काम करण्याची पुन्हा एकदा चांगली संधी देवो, त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, असं मी वाढदिवसानिमित्त त्यांना नामको लिंक, नामको हॉस्पिटल, जैन उत्सव होल्डिंग व उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो. जय जय भारत.
जबाबदारी तो माणूस घेतो ना. आणि म्हणून मला अभिमान आहे बाळासाहेबांचा की कार्यकर्त्याबरोबरच सर्व जाती धर्माच्या लोकांबरोबरच संत महंतांना सुद्धा ते तेवढ्याच मानाचा सन्मान देतात. आणि एखाद्या माणसाच्या डोक्यात जर राजकारण शिरलं, घुसलं, एखादा साधा ग्रामपंचायतीचा सदस्य असला ना ना आणि तो सदस्य झाला तर त्याला असं वाटतं की जमिनीवर त्याची पावलं जमिनीवर नसतात, अजिबात नसतात. त्याला असं वाटतं की मला काय प्राप्त झालं आणि काय नाही. तू या माणसाने आपल्या स्वभावाने माणसं जमवले. महापौर नगरसेवकापासून महापौरापर्यंत आमदारापर्यंत ती मजल नेली. तू आताही जर वाढदिवस जर माझा जर असेल ना तर मी बघून घ्या कधी मी सर्वात वेगळा दिसलो पाहिजे, कधी भारी कपडे असले पाहिजे, कोट असला पाहिजे, जॅकेट असलं पाहिजे, परंतु साधी राहणी उच्च विचार जर असतील तर त्याचं नाव आहे बाळासाहेब सानप.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी आल्यानंतर बाळासाहेबांबद्दल अनेक वक्त्यांनी बाळासाहेबांनी केलेचा केलेल्या कार्याचा गौरव या ठिकाणी केलेला आहे. मी बाळासाहेबांना अनेक वर्षापासून ओळखतो. ज्यावेळेस उपमहापौर झाले त्यावेळेस त्यांच्याबरोबर होतो, महापौर झाले त्यावेळी बरोबर होतो, आमदार झाले त्यावेळी बरोबर होतो. आणि खऱ्या माध्यमामधून खऱ्या अर्थानं त्यांनी समाजाची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी.
Amar Solanke, B seven news, Nashik.